ते नेहमी प्राधान्य दुसऱ्या म्हणजे OBCना किंवा मागासवर्गीयांना ते देतात, असा माझा अनुभव आहे. मराठा समाज डावलला गेला आहे बीड जिल्ह्यात, ही वस्तुस्थिती आहे. या बीड जिल्ह्यातल्या मराठा समाजाच्या कोणालाही कॅबिनेट मंत्री किंवा बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे दिलं गेलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे.
आडवं काय येतं?
माझी जात आडवी येते असं मला वाटतं. स्वतः अजितदादांनी तसे संकेत दिलेले आहेत. या बाबतीत मी निश्चितपणानं धनंजय मुंडेंना परत मंत्रिपद मिळावं, बीडचं पालकमंत्रीपद मिळावं, पक्षाने त्यांना अजून महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी द्यावी या विचाराचा मी आहे. कारण की धनंजय मुंडे वयानं माझ्यापेक्षा लहान आहेत आणि निश्चितपणानं एक ज्येष्ठ या जिल्ह्यातला आमदार या नात्यानं माझे त्यांना आशीर्वाद असतील आणि त्यांना शुभेच्छाही असतील. पक्ष म्हणजे माझा जो काही अनुभव आहे पक्षश्रेष्ठींचा, आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील किंवा इतर नेते असतील जे निर्णय मंत्रिपदाच्या बाबतीत घेत असतात, त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये नेहमीच OBCना आणि मागासवर्गीयांना प्राधान्य देण्याचं काम मागच्या अनेक वर्षामध्ये या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यामुळं ती त्यांची विचारधारा आहे. फुले, शाहू, आंबेडकर यांची विचारधारा, सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जायचं, राजकारण करायचं, त्याच्या बाबतीत कुठंतरी ते सातत्यानं बीड जिल्ह्यामध्ये हे प्राधान्य देत आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. परंतु त्याच्यामध्ये या पक्षाचा जो कणा आहे, ज्या समाजाने आजपर्यंत या पक्षाला नेहमीच ताकद दिलेली आहे, तो समाज मात्र दुर्दैवाने गेले 45 वर्ष पालकमंत्रीपदापासून, कॅबिनेट मंत्र्यापासून वंचित राहिला, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे आणि याच्या बाबतीतही कुठंतरी विचार झाला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. आता नावाची चर्चा ही होत राहते, जेव्हा जेव्हा मंत्रिमंडळ बनतं तेव्हा चर्चा होत असते, परंतु शेवटी पक्षश्रेष्ठी काय विचार करतात यालाच महत्त्व आहे.
आडवं काय येतं?
माझी जात आडवी येते असं मला वाटतं. याच्यामध्ये निश्चितपणानं गेल्या 45 वर्षामध्येचा इतिहास जर पाहिला तर स्वर्गीय सुंदरराव सोळंके साहेबानंतर या बीड जिल्ह्यातल्या मराठा समाजाच्या कोणालाही कॅबिनेट मंत्री किंवा बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे दिलं गेलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. अनेक वेळेला राज्यमंत्री म्हणून संधी दिली गेली, परंतु तुम्हालाही माहिती आहे की राज्यमंत्रीपद हे एक आमदारापेक्षा वरिष्ठ पद असतं, जास्त काही त्याला अधिकार नसतात. त्या पदापर्यंत मर्यादित मराठा समाजाचा विचार झालेला आहे आणि निश्चितपणानं या सर्व विचारसरणी राजकारणामध्ये आणि पक्षाच्या धोरणामध्ये मराठा समाज डावलला गेला आहे बीड जिल्ह्यात, ही वस्तुस्थिती आहे. प्रत्येकजण आपाप आता नेतृत्वाकडं बोलणार नाही तर कोणाकडे बोलणार? जे काही वस्तुस्थिती आहे, पार्श्वभूमी आहे, कशा पद्धतीनं न्याय मिळायला पाहिजे याच्या बाबतीत अनेक वेळेला आम्ही पक्षश्रेष्ठीपुढं आमची बाजू मांडलेली आहे. त्याच्यामुळं ते मांडलीच नाही असं कसं होईल? मांडली जाते, परंतु कुठंतरी त्यांच्या तेव्हा ते जेव्हा संधी देण्याचा विचार करतात तेव्हा ते नेहमी प्राधान्य दुसऱ्या म्हणजे OBCना किंवा मागासवर्गीयांना ते देतात, असा माझा अनुभव. त्याच्यामध्ये अडचणच नाही ना. ते अजितदादांनी सांगितलेलं आहे, त्यांच्यासाठी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये जागा पद रिझर्व्ह आहे. ते ह्याच्यातून ते म्हणजे त्यांना जर काही न्यायालयीन चौकशीतून क्लीन चिट मिळाली तर त्यांचं मंत्रिपद हे ठरलेलं आहे, त्याच्यामध्ये शंका घ्यायचं कारण नाही. आणि जिल्ह्यातल्या कोणाला तरी मंत्रिपद मिळतं आहे, माझ्या पक्षातल्या मिळतं आहे. आजपर्यंत त्यांचे आणि माझे अतिशय चांगले संबंध राहिलेले आहेत आणि एक ज्येष्ठ म्हणून त्यांना जर संधी मिळाली तर मलासुद्धा आनंद आहे. त्यांना आणखीन मोठी संधी मिळावी, महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी मिळावी, अशा माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. मंत्रिपद करावं म्हणून मी निवडणुकीच्या रिंगणात आलेलो नाही, परंतु परिस्थितीचा विचार करून ही सीट <clears throat> राष्ट्रवादीला मिळावी, एक आमदार राष्ट्रवादी पक्षाचा वाढावा म्हणून ऐनवेळेस म्हणजे मी निर्णय तो घेतला. आणि आपण पाहिले निवडणुकीच्या निकालावरून की अतिशय थोड्या मताच्या फरकाने मी विजयी झालो. आणि मला वाटतं की मी घेतलेला निर्णय. manikrao kokate हे माझे गेल्या 30-35 वर्षापासून जवळचे मित्र आहेत. स्पष्ट वक्तेपणा आहे त्यांच्यामध्ये. कोणालाही आपली मतं म्हणजे कोणाची भीड न बाळगता प्रांजळपणे व्यक्त करणं हा त्यांचा स्वभाव आहे. परंतु म्हणजे त्यांना शेतकऱ्याबद्दल काही वाटत नाही असं म्हणणं चुकीचं आहे. ते हाडाचे शेतकरी आहेत. दुर्दैवानं महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या समस्या ह्या अतिशय वेगळ्या आहेत. तुम्हाला माहिती आहे की मागच्या 12 वर्षापासून 13 वर्षापासून सोयाबीनचा भाव स्थिर आहे, कापसाचा भाव स्थिर आहे. आता हे याला जास्त बाजारभाव देण्याचं काम केंद्र सरकारनी, राज्य सरकारनी किंवा जर बाजारभाव देता आला नाही तर उत्पादन खर्चावर आधारित सबसिडी देण्याचं काम सरकारने करावं, तरच ही परिस्थिती सुधारणार आहे. शेतकरी काबाड कष्ट करतो, निसर्गावरती त्याची शेती अवलंबून आहे आणि पीक चांगलं जरी आलं तरी त्याला बाजारभाव मिळत नाही. अशा दुष्टचक्रातून शेतकऱ्याला बाहेर काढण्याचं काम केंद्र शासनाला, राज्य शासनाला हे करावं लागणार आहे. त्याच्यासाठी फार मोठा निधी लागणार आहे.
त्याच्यामुळं सहजासहजी नजीकच्या भविष्यकाळात ही परिस्थिती बदलेल असं मला वाटत नाही. ज्या काय उपाययोजना करायच्या आहेत त्या राज्य सरकारने, केंद्र शासनाने एकत्रित मिळून करायच्या आहेत. काही चांगली पावलं त्या दृष्टीनं राज्य सरकार टाकतंय. मराठवाड्याचा विचार केला तर कायम <clears throat> Marathwada दुष्काळाशी सामना करतोय. इथं पाण्याचं म्हणजे पावसाचं प्रमाण पुरेसं नाही. त्या दृष्टिकोनातून आता उल्हास खोऱ्यातून 54 TMC पाणी मराठवाड्यामध्ये आणण्याला सरकारने मान्यता दिलेली आहे. इतरही काही मार्गातून मग ते कृष्णा खोऱ्यातून अधिकचं 30 TMC पाणी मराठवाड्याला देण्याबाबतही देवेंद्र फडणवीस साहेबांनी पुढाकार घेतलेला आहे. आणि मग हे पाणी उपलब्ध झाल्यानंतर काही प्रमाणामध्ये निश्चितच मराठवाड्यातला जे काही कोरडवाहू शेतकरी आज संकटाशी सामना करतोय त्याला पाण्याची उपलब्धता जर झाली तर त्याचं जीवन निश्चितपणानं सुखी होणार आहे. मी अधिवेशनाला जाण्याच्या आधी स्वतः जाऊन आदरणीय जरांगे पाटलांशी मराठा आरक्षण आणि त्यांचे जे काही मागण्या आहेत ज्या प्रलंबित आहेत सरकारकडनं त्याच्या बाबतीत मी सविस्तर चर्चा केली. त्याच्यानंतर अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही यांची भेट घेऊन त्यांना लेखी स्वरूपात या मागण्याच्या बाबतीत सरकारनं तातडीनं पावलं उचलावीत आणि जे आंदोलन मनोज जरांगे पाटलांनी या ठिकाणी ऑगस्टच्या महिन्यामध्ये शेवटी, ऑगस्ट महिन्याच्या शेवटी जे मुंबईकडं जाण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे त्याच्यापासून त्यांना परावृत्त करावं, त्यांच्याशी चर्चा करावी, त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य कराव्यात, अशा पद्धतीनं आमदार या नात्यानं मी माझ्या भावना या तिन्ही नेत्याकडे व्यक्त केलेल्या. मला प्लॉटिंगमध्ये आडवा येतोय या उद्देशानं त्याचं जीवन संपवलेलं आहे. त्यामुळं या गुन्हेगारांनासुद्धा गजाआड करण्याचं काम पोलीस प्रशासन निश्चितपणानं करतील आणि मुख्यमंत्री स्वतः गृहमंत्री या नात्यानं त्याच्यामध्ये लक्ष देतील याची मला खात्री आहे. त्यांना न्याय मिळेपर्यंत त्यांच्यासोबत आहोत. ही जी आमची जाहीर भूमिका आहे, अनेक वेळेला ती आम्ही व्यक्त केलेली आहे. अतिशय माणुसकीला काळीमा फासणाऱ्या दोन हत्या, बीड जिल्ह्याचं नाव बदनाम करणाऱ्या या हत्या या ठिकाणी झाल्या आणि त्याच्यामध्ये आरोपींना शिक्षा झाली पाहिजे आणि ही प्रवृत्ती बीड जिल्ह्यातून नष्ट झाली पाहिजे अशा मताचे आम्ही आहोत. या दोन्ही कुटुंबांना न्याय मिळेपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत निश्चितपणानं आहोत.